जेव्हा मला रिजेक्शनचा मेल आला तेव्हा मी खूप रडले, कारण माझी मेहनत तर होती, पण ज्या गोष्टी मला माहीत नव्हत्या, ज्या चुका माझ्याकडून झाल्या त्या नकळत झाल्या. आणि मला असं वाटलं की 5 वर्ष मेहनत केली, 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण केले, 4000 तासाचा वॉच टाईम पूर्ण केला आणि मग मला असं वाटलं की आता मला यूट्यूबकडनं पैसे यायला सुरुवात होणार. पण नंतर मला कळलं की मला एक मेल आला यूट्यूबचा की your channel is not approve for monetization. तेव्हा मला कळलं की फक्त आणि फक्त आपलं मेहनत ही पुरेशी नसते, तर प्रॉपर माहिती असणं यूट्यूबबद्दल, त्याच्या पॉलिसीजबद्दल हे खूप महत्त्वाचं असतं. तर त्यानंतर जर तुम्ही एक यूट्यूबर असाल आणि मी ज्या 5 मोठ्या चुका केलेल्या आहेत, माझं monetization reject होण्यामागे माझ्या मिस्टेक ज्या आहेत, 5 मोठ्या चुका, त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही न्यू यूट्यूबर असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सारखीच एक्सायटेड होते. Game video, tutorial video, screen recording, अशा टिप्स व्हिडिओज असे मी टाकत होते, व्ह्यूज पण येत होते. पण नेमकं यूट्यूब टीम जे आहे ते काय बघते हे मला माहीत. तर माझी पहिली मिस्टेक अशी होती की रियूज कंटेंट. रियूज कंटेंट म्हणजे मी काही दुसऱ्याचे क्लिप्स जे मी एडिट करून व्हिडिओज त्याचे बनवले आणि अपलोड केले. तर यामध्ये झालं काय की यूट्यूब जे आहे ते त्यामध्ये त्यांच्या कॅटेगरीमध्ये हा जो पॉईंट आपला येतो की दुसऱ्याचे क्लिप्स घेऊन दुसऱ्याचे व्हिडिओज आपण एडिट करून टाकतोय, तर त्या गोष्टी त्याच्यासाठी इम्पॉर्टंट नाहीत. कारण यूट्यूब म्हणतं की हा काय आहे, एक रियूज कंटेंट आहे, म्हणजे दुसऱ्याचा कंटेंट तुम्ही वापरलेला आहे. त्यामध्ये आपल्याला लागतं ट्रान्सफॉर्मेशन, व्हॅल्यू ॲड. तर ह्या गोष्टी आपण करायला पाहिजेत जेव्हा आपण दुसऱ्याच्या क्लिप्स त्या घेत असतो. पण मग माझ्यासोबत असं झालं की माझी ही पहिली मिस्टेक होती की मी रियूज कंटेंट हा वापरला, त्यामुळे माझं चॅनल हे फर्स्ट मिस्टेकमुळे मोनोटाईज रिजेक्शन झालं. माझी दुसरी जी मिस्टेक होती ती होती की screen recording without value. YouTube ह्यामध्ये काय बघतं माहिती आहे का, की जेव्हा तुम्ही एखादा म्हणजे स्क्रीन रेकॉर्ड करून व्हिडिओ टाकला तर फक्त तेवढं पुरेसं नसतं यूट्यूबला. ते म्हणतं की तुमचा व्हॉईस आहे का, प्रॉपर एक्सप्लेनेशन आहे का, व्हिडिओ जो आहे तो प्रॉपर बनवलेला आहे का. जर तुम्ही फक्त स्क्रीन रेकॉर्ड करून as it is video upload केला यूट्यूबला तर यूट्यूब ते व्हिडिओ जो आहे तो ॲक्सेप्ट करत नाही. यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये तो व्हिडिओ हा मोनोटायझेशनसाठी परफेक्ट नसतो, म्हणून आपलं चॅनल जे आहे ते रिजेक्शनमध्ये जातं. तर ही माझी सेकंड मिस्टेक होती की आपण जेव्हाही स्क्रीन रेकॉर्डिंग करून विदाऊट व्हॅल्यू व्हिडिओ अपलोड करत असतो यूट्यूबला, तर हे म्हणजे चुकीचं आहे. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हाही तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंगचे व्हिडिओ जे आहेत ते जर अपलोड करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या स्वतःच्या ॲड कराव्या लागतील. तुम्ही जर म्हटलं की ॲज it is मी तो व्हिडिओ अपलोड करतो आणि बाकीच्यांना व्ह्यूज येत आहेत म्हणून माझ्याही यूट्यूब चॅनलला किंवा व्हिडिओला व्ह्यूज येतील, व्ह्यूज तर येतील पण चॅनल मोनोटाईज होणार नाही. ही गोष्ट तुम्ही पहिले डोक्यात फिक्स करून ठेवा, कारण पॉलिसीज यूट्यूबच्या तशा आहेत, ते एकदा व्यवस्थित वाचून घ्या. म्हणजे तुम्हाला कुठलीही गोष्ट, कुठलाही व्हिडिओ अपलोड करायच्या अगोदर पॉलिसीज जर व्यवस्थित तुमच्या क्लिअर असल्या तर तुम्हाला मोनोटायझेशनसाठी प्रॉब्लेम येणार नाही. तर ही माझी सेकंड मिस्टेक होती. तर माझ्या एका व्हिडिओमध्ये माझी एक थर्ड मिस्टेक जी आहे ती मी तुम्हाला सांगत आहे की एका व्हिडिओमध्ये AI व्हॉइसचा मी ओव्हर यूज केला. म्हणजे होतं कसं की जेव्हा तुम्ही AI voice वापरता, ही पद्धत चुकीची नाही आहे, जर तुम्ही वापरत असाल तर ते चुकीचे नाही आहे, परंतु जेव्हा यूट्यूबचा अल्गोरिदम तुमचे व्हिडिओ चेक करतो तेव्हा तो म्हणतो की हा तर एक सेम रोबोटिक व्हॉइस आहे आणि आपण रिपिटेटिव्ह असल्यामुळे तो आपल्या मोनोटायझेशनला प्रॉब्लेम देतो. आणि होतं काय की यूट्यूबला गरजेचं असतं की तुम्ही जर स्वतःचा व्हॉइस बिल्डअप केला तर ते तुमच्या चॅनलसाठी एकदम सेफ असतं. रोबोटिक व्हॉइसमध्ये प्रॉब्लेम सहसा येत नाही, पण जर एकाच व्हिडिओमध्ये एकाच आवाजमध्ये आपण सेम व्हिडिओज परत परत अपलोड करत गेलो तर हा प्रॉब्लेम जो आहे रोबोटिक व्हॉइसचा, AI व्हॉइसचा, तो प्रॉब्लेम आपल्या मोनोटायझेशनसाठी येतो. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्ही स्वतःचा व्हॉइस वापरला, स्वतःचा आवाज वापरला तर हे तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे आणि तुमचं चॅनल जे आहे मोनोटायझेशनसाठी कोणीही रोखू शकणार नाही, मोनोटायझेशन होईल. पण तुम्हाला स्वतः जे करता येईल, स्वतः जी मेहनत घेता येईल तेवढं तुम्ही केलं तर ते बेस्ट राहील. ही माझी थर्ड मिस्टेक होती. तर माझी चौथी मिस्टेक अशी होती की कॉपीराईट क्लिप्स मी वापरल्या होत्या, म्युझिक क्लिप्स ज्या होत्या. म्हणजे काही काही वेळेस आपण म्हणतो की एखादा मूवीचा पार्ट आपण घेतो, त्याची एक क्लिप घेतो, तो अपलोड करतो, त्याच्यानंतर बॅकग्राऊंड म्युझिक जे असतं, जे म्युझिक आपल्याला कॉपीराईट फ्री असेल ते यूज केलं तर प्रॉब्लेम नाही होत. पण कधी कधी काय होतं, जर आपण कोणाची परमिशन घेऊन जरी म्युझिक जे असतं बॅकग्राऊंड म्युझिक ते यूज केलं तरीसुद्धा मोनोटायझेशनला प्रॉब्लेम येतो. आणि काही काही वेळेस आपण काय करतो की शॉर्ट्स व्हिडिओ जे असतात दुसऱ्याचे ते घेऊन आपल्या अकाउंटला अपलोड करतो आणि म्हणतो की 5-10 सेकंदाचं तर आहे, काय होणार आहे तेवढं आपण, कारण बाकीचा कंटेंट आपला जरी असला आणि 5-10 सेकंदाचं दुसऱ्याची क्लिप असली आणि आपण त्याला त्याची परमिशन घेतली असो किंवा नसो, हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे की मी पण म्हणजे एक क्लिप होती आणि एक शॉर्ट व्हिडिओ होता की जो माझ्या चॅनलला मी यूज केला होता आणि परमिशन घेऊन केला होता, तरीसुद्धा माझं चॅनल जे आहे ते रिजेक्ट झालं. तर जेव्हा आपण ह्या गोष्टी करतो तेव्हा लक्षात ठेवायचं, परमिशन असली तरीही आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं नाही, त्यामुळे आपलं चॅनल हे म्हणजे रिजेक्ट होऊ शकतं. आपण म्हणतो की काय फक्त 5-10 सेकंदाचं तर क्लिप आहे, 5-10 सेकंदाचा तर ऑडिओ आपण ॲड केला आहे, पण जेव्हा ते कॉपीराईट फ्री असतं तेव्हा काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे आपण जर यूट्यूब गॅलरीला, सॉरी, यूट्यूब ऑडिओ लायब्ररीला जर आपण म्युझिक घेतलं तर ते बेटर, त्याला कुठल्याही प्रकारचा क्लेम, स्ट्राईक किंवा काहीच येत नाही. पण आपण दुसऱ्याचे व्हिडिओज किंवा मूवी क्लिप्स म्हणतो, शॉर्ट्स व्हिडिओ जर आपल्या चॅनलला अपलोड करायचे म्हटले एडिट करूनसुद्धा, तरीसुद्धा आपल्या चॅनलला Monetization reject होऊ शकतं त्या एका 5-10 सेकंदाच्या क्लिपमुळे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि आपली मेहनत जी आहे ती वाया घालवायची नाही. ही माझी चौथी लास्ट मिस्टेक होती. म्हणजे फिफ्थ नंबरची मिस्टेक अशी होती की लो एफर्ट्स सिमिलर व्हिडिओज, म्हणजे एकच टॉपिकवर आपण परत परत व्हिडिओज बनवणं रिपिटेटिव्ह असतं आणि ते यूट्यूबला समजतं की जेव्हा यूट्यूबचा अल्गोरिदम व्हिडिओ चेक करतो तेव्हा यूट्यूबला वाटतं की हा तर रिपिटेटिव्ह कंटेंट आहे. आपण थंबनेल जरी चेंज केलं, टायटल जरी चेंज केलं, पण यूट्यूब आपला पूर्ण व्हिडिओ जो आहे तो चेक करतो यूट्यूबची टीम, आणि त्यानंतर तो डिसिजन घेतो की हा जो व्हिडिओ आहे या चॅनलवर रिपीटेडली येतो आहे, तर त्यामुळे सुद्धा आपलं चॅनल हे रिजेक्ट होऊ शकतं, मोनोटायझेशन म्हणजे मोनोटाईज होऊ शकत नाही. तर ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. ॲटलिस्ट आपण व्हिडिओ छोटे बनवा, पण काहीतरी युनिकनेस त्याच्यात ठेवा. प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळे. मला रिजेक्शनचा मेल आला तेव्हा मी खूप रडले, कारण माझी मेहनत तर होती, पण ज्या गोष्टी मला माहीत नव्हत्या, ज्या चुका माझ्याकडून झाल्या त्या नकळत झाल्या आणि मला असं वाटलं की जेणेकरून मला त्याचा फायदा होईल, पण फायदा न होता माझं चॅनलच हे रिजेक्ट झालं आणि मी त्यावेळेस खूप म्हणजे खूप मला त्रास झाला त्या गोष्टींचा. पण नंतर मग मी हरले नाही, तर मी त्या यूट्यूबच्या ज्या आहेत त्या पॉलिसीज वाचल्या. त्याच्यानंतर माझे जे व्हिडिओजवर ज्या व्हिडिओजमुळे माझं Monetization reject झालं होतं ते व्हिडिओज मी डिलीट केले, बाकी व्हिडिओज जे होते ते प्रायव्हेट केले आणि मग त्याच्यानंतर मी परत एकदा अप्लाय, म्हणजे अप्लाय तर नाही अजून केलेलं, कारण माझ्या पॉलिसीला अजून म्हणजे रिजेक्शनला अजून तेवढा वेळ नाही झाला आहे. तर मी म्हणजे त्या गोष्टी तुम्हाला सांगू शकत नाही. तर मी खूप तुटली त्या गोष्टींमुळे आणि ती गोष्ट तुम्ही जर करत असाल त्या चुका तर आजच थांबवा, कारण कसं असतं ना, आपण एवढी मेहनत घेतो तर त्या मेहनतीचं फळ नाही मिळालं आणि जेव्हा आपल्याला लास्टला समजतं की तुमचं असं असं झालं आहे, Monetization reject झालं आहे, तर तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. तर त्यामुळे त्या गोष्टी लक्षात ठेवा, रिपीटेटेड कंटेंट नका वापरू. स्वतःचा जेवढा तुम्हाला वेळ देता येईल, जेवढे व्हिडिओज तुम्हाला बनवता येतील, स्वतःचा व्हॉइस जेवढा देता येईल तेवढं तुमच्यासाठी बेस्ट राहील. तर ही गोष्ट तुम्ही करा आणि नक्कीच तुम्हाला यामध्ये फायदा मिळेल. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा की तुमचं चॅनल हे अप्रूव्ह झालं आहे की नाही किंवा मोनोटायझेशन झालं आहे की नाही, मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.